मोताळा नगरपंचायत क्षेत्रात सोलार प्लांट उभारून सोलर कंपनीने मुख्याधिकाऱ्यांशी बनावट स्वाक्षरीने मोताळा नगर पंचायतीची फसवणूक करून कोट्यवधी रुपयांचा कर चुकवल्याप्रकरणी नगराध्यक्षा माधुरी देशमुख, स्वीकृत नगरसेवक अमोल देशमुख यांच्यासह 5 आरोपींविरुद्ध बोराखेडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्हा दाखल होऊन 13 दिवस उलटले तरी पाचही गुन्हेगार फरार आहेत. मोताळा नगर पंचायतीचे मुख्याधिकारी गणेश पांडे यांनी O2 power and cyclic energy solar कंपनीला नगरपंचायतीचा 1,16,80,400 रुपये कर 3 वर्षांसाठी भरण्याची नोटीस दिली आहे. हा कर ज्या जमिनीवर सोलर प्लांट उभारण्यात आलाय त्या जमिनीचा आहे. मुख्याधिकारी गणेश पांडे यांनी सोलर कंपनीला असा इशाराही दिलाय की जर 3 वर्षांसाठी दिलेला कर भरला नाही तर जप्तीची कारवाई केली जाईल. या टॅक्स अतिरिक्त सीओ गणेश पांडे यांनी हे देखील स्पष्ट केलंय की सोलर कंपनीला ज्या जमिनीवर सोलर प्लांट उभारला आहे ती जमीन अकृषिक म्हणजेच NA म्हणून घोषित करावी लागेल आणि कापलेल्या झाडांचा कर सुद्धा भरावा लागेल.
नगरपंचायत मोताळा हद्दीतील जी सायक्लिक एनर्जी म्हणून जी काही कंपनी आहे, ज्यांचा 100 मेगावॅटचा प्रोजेक्ट आहे, त्या कंपनीने जे बनावट डॉक्युमेंट तयार करून NOC घेतलेली आहे, तर त्यामध्ये आम्ही पूर्ण शहानिशा करून आमच्या हद्दीमध्ये साधारणतः 138 एकर जमीन ज्याचे भाडेपट्टा शेतकऱ्यांसोबत केलेला आहे, त्यावर आमचा टॅक्स आम्ही कंपनीला कालच एक टॅक्सेशनचं लेटर दिलेलं आहे. 1 कोटी 16 लक्ष रुपयाचं आमचं 3 वर्षाचा तो टॅक्स आहे आणि त्याची आम्ही कंपनीला कालच तामील केलेली आहे. ही जी नोटीस आहे ही मालमत्ता कराची आहे आणि त्यांनी जे रेग्युलराईज करायचं आहे त्यासाठीचं विकास शुल्क त्यांनी ॲप्लिकेशन केल्यानंतर ते वेगळ्या म्हणजे त्याचं वेगळ्या पद्धतीने आकारणी केल्या जाईल, यामध्ये ते समाविष्ट नाही. आणि वृक्षतोडीचाही अजून ते सर्वे आमचा सुरू आहे की किती वृक्ष कंपनीने या विनापरवानगीने तोडलेले आहेत, ते झाल्यानंतर आपणाला कळवण्यात येईल. टॅक्सची एक पद्धत आहे आमच्या MMC ॲक्टमध्ये, नोटीस दिल्यानंतर तो टॅक्स भरावाच लागतो, अदरवाईज त्याला दर महिन्याला 2% व्याज आकारलं जातं आणि नंतर ते म्हणजे जप्तीपर्यंत ती प्रोसेस जाते. त्यामुळे टॅक्स हा काय म्हणजे तो बंधनकारकच आहे, त्यामध्ये काय माफी नसते.